भर पावसात अगदी चिखलात बसून लाखो महिलांनी ऐकली शिवकथा, वशिलेवाले खुशाल तर सर्वसामान्य भक्तांचे हाल. श्री क्षेत्र चाकरवाडी ह्या ठिकाणी विसाव्या शतकातील थोर संत श्री ज्ञानेश्वर माऊली दादा महाराज यांच्या पंचवीसव्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त शिव महापुराण कथाचे आयोजन करण्यात आलेले आहे. प्रदीपजी मिश्रा यांची ह्या ठिकाणी शिव महापुराण कथा सध्या चालू असून ह्या कथेचा तिसरा दिवस म्हणजेच बुधवार रोजी पावसाने हजेरी लावल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. या शिव महापुराण कथेला लाखोंच्या संख्येने महिला भक्त या ठिकाणी हजेरी लावित असल्याचे पाहण्यास मिळत असतानाच पावसाने हजेरी लावल्यामुळे अनेक महिला भक्तांनी भर पावसात उभे राहून प्रदीपजी मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेचे श्रावण केल्याचे पाहण्यास मिळालेले आहे. तर दुसरीकडे मात्र ह्याच शिवमहापुराण कथेसाठी लाखोंच्या संख्येने आलेल्या काही महिला भक्तांसाठी मात्र प्रदीपजी मिश्रा यांच्या समोरील असलेल्या एक नंबरच्या वॉटरप्रूफ मंडपामध्ये देखील त्यांची सोय करण्यात आली असल्यामुळे आता कुठंतरी सर्वसामान्य व सेठ लोकांमध्ये दुजाभाव केला जात असल्याचं देखील ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्यास मिळत आहे. कारण लाखोंच्या संख्येने श्री क्षेत्र चाकरवाडी ह्या ठिकाणी प्रदीपजी मिश्रा यांचे शिवमहापुराण कथेचे श्रावण करण्यासाठी महिला वर्ग हजेरी लावित आहे. ह्यातच पावसाने हजेरी लावल्यामुळे या महिलांनी भर पावसात उभे राहून प्रदीपजी मिश्रा यांचे शिवमहापुराण कथेचे श्रावण केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. तर दुसरीकडे ह्या शिवमहापुराण कथेच्या आयोजनाकरता वॉटरप्रूफ मंडपाचं देखील ह्या ठिकाणी नियोजन करण्यात आलेले असून ह्या मंडपात देखील काही भक्त आपल्याला उपस्थिती लावताना पाहण्यास ह्या शिवमहापुराण कथेमध्ये आयोजकाकडून कुठंतरी दुजाभाव केला जात असल्याचं देखील आता ह्या भाविक भक्तातून बोललं जात आहे. कारण भर पावसामध्ये सर्वसामान्य महिला वर्ग उभा राहून प्रदीपजी मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेचे श्रावण करीत आहेत. तर दुसरीकडे पैशावाले जे आहेत ते ते पुढल्या रांगेत बसल्याचे देखील ह्या ठिकाणी आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे भक्तावर देखील कुठंतरी दुजाभाव होत असून हा होणारा दुजाभाव आयोजकांनी टाळून सर्वसामान्य लोकांना देखील त्याच पद्धतीने या ठिकाणी वागणूक देणं गरजेचं असल्याचं देखील बोललं जात आहे.